तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आपल्याला जे की आज काम करायचं आहे ते म्हणजे पोहायचं आहे. पोराला फोन लावून राहिलो आणि दोघे तिघे जरी झाले तरी पोहायला जाऊ आपण. आणि तळं पहा समोर, आणि तळ्याच्या बाजूला आज आपण आपल्या बकऱ्यांना घेऊन आलो आहे सगळे. बघा बकरी कशी पाहती आज आईशी यायची आणि गट्ट्या वगैरे येत आहे. पाहू आपण पोहत जमलं वगैरे तर, नाहीतर असंच पण पोहायचंच आहे आपल्याला आज. गरमट खूप आहे त्याच्यामुळे. यायला तर पहिलं एक काम करू आपण, यांना इकडे वर घेऊन जाऊ, जेणेकरून या खाली वावरात जाणार नाही, या शेतामध्ये जाणार नाही. आणि सरकारी विहीर पहा, दिसते का ती? ती आपली सरकारी विहीर आहे, म्हणजेच गावाला तिथून पाणी जातं आपल्या. तर चला वर घेऊन जाऊ. कुत्रं बी येईल आपल्या संग, हे बघा. तर जाऊयात वर तिकडे मस्तपैकी. चला तर मित्रांनो, मी बकऱ्यांना त्या तिथून चारीत चारीत, ते बघू शकता, तिथून चारीत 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 असं इथं आणलं आणि इथं बकरी आपली बांधून ठेवली. यो गोरा आणि असं कडक ऊन पडलेलं आहे मित्रांनो. सकाळी इतकं म्हणजे काय सांगू तुम्हाला, इतकं पाऊस आणि ते चालू होता आणि पूर्ण चिकचिक व्हायली वाट वगैरे आपल्या गावातल्या शेताकडे यायची आणि त्याच्यामुळे ब्लॉग काढला नाही गेला. आणि तुम्ही आता बघा किती ऊन आहे आणि हे इथं बांधलेलं आहे, बकऱ्या इथं चारताय आणि कुणाल भाऊन ते तिकडल्या रस्त्याने तर असं खालून. तर आपण जाऊयात. तर चला, हे बघा, बकरीला वाटलं चाराट माझ्या हातात घेऊन ते मागे सरकली येत होती. अरे यार, वर आणतो मी. अरे वर आणतोय, तू खाली कुठं चालली? हे, हे. मी जातो आता या रस्त्यानं बरोबर पाळू पाळू ना तिकडं. तर मित्रांनो, रस्ता थोडा अवघड आहे, पण काही नाही. बघा, इतका बी अवघड नाही म्हणा, पण ते पायाला लागेल असल्यामुळं मग ते चालल्या जात नाही जास्त, म्हणजे असं कानाकोपऱ्यात. पण काही नाही, पाहण्यासाठी काही पण, कधी पण आणि केव्हा पण. बकरी लागल्या आरडायला वर. ये बघ. तिला वाटलं कुठं गेला हो, चालला पोहायला बांधून ठेवून. चलो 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 चलो, जास्त आरडू राहिली वाटतं. बाकीचे भाकरी आपल्या मागे नाही आलं पाहिजे बस, बाकी झालं.
ते बघ तिकडे वर दिसले का? तिथं बांधून ठेवलंय. आणि तळ्यातलं पाणी तुम्ही बघू शकता, पाणी असं उसळ्या घेतंय, एकदम थंड वारं लागू राहिलं इथं. पाणी गडूळ कसं काय कोण काही समजा ना. चला तिथं गेल्यावर शैलेश, सुधीर, कुणाल भाऊ आणि कुणाल भाऊ वाटलंच पाहणार नाही, त्यांची तब्येत खराब आहे तरी. बकऱ्या चलो. ओ नमस्कार. त्या त्या पावसात हे पा, ते बी नुकसान झालेलं आहे इथं किती मोठं. पुरात पडत कोण डोंगर अंग पाणी इथून असं आलं, इथं प्यायचं झारा आहे. हा हा, मग आता खूप दिवस झाले ना. इथवर असं इकडं इथपर्यंत पाणी चालू होतं, पण ते भरपूर सारं आता काय म्हणावं त्याला. चला, पाहण्यासाठी शैल्या बी यावर आला, लगेच सुधरा जाईल त्याला आणा.
टाक टाक टाक.
आपल्या बकऱ्या पाहिजे इकडं दिसते का याच्यात? हे पा, लाकडं वगैरे लय भारी पाहून येईल होऊन यावेळेस. पाणी जरा गढूळच पण.
गणपती पण मस्त केला आहे कोणा.
कुठे? अरे हा बरं.
चालता काय घेऊ?
नको रे बाबा, जाऊ दे. तिकडं आले आता गणपती बाप्पा मोरया. जवळ टाकून द्यायला कोणाला माहित नाही तिकडे समोर. चला कपडे वगैरे काढू. आणि कुणाल भाऊ काय करतोय आपल्याला पावायचं. चलो, बाकी ते दोन नमुने तर आपण भरपूर सारं पाहू शकतो. तर मित्रांनो, आता तळ्यावरती पोहोचलोय आम्ही आणि आता दोघं जण येऊ राहिले. काय करा, पावायचं कर ते येऊस तर का?
नाही नाही, कपडे काढून ठेवून येईन ना तिथं.
असं करू. आणि पाणी एकदम उसळ्या घेत आहे आणि 2-3 लाकडं आहे बा एवढेच आपल्याला मस्त त्या लाकडावर बसू आणि मग पोवायचं एकदम झापडूक झुपडूक झापडूक झुपडूक. आणि बकरी तर खूप आरडू राहिली आपली. त्या बकरीला काय करा कोण?
ती बाई आवाज बसून घेतलं होती.
उठली आता. एका बकरीमुळं बाकीचे तीन बकऱ्या आणि एक गोर त्याच जागेवर आहे. मग त्या बकरीच पावर किती.
आणि चला आता आम्ही कपडे काढतो, डायरेक्ट पाण्यात घुसल्यावरच तुम्हाला भेटू. काहून का चड्ड्या वाटायला आमच्या. <laughs> पाण्यात गेल्यावर काही ताण नाही, मग पाण्यात घुसतो. तर मित्रांनो, मी काळा मासा धरून आणलाय. याने आपले पहिले ब्लॉग पाहिले त्याला माहिती आहे काळा मासा कोणता आहे. काळा मासा धरून आणलाय आणि रेस्क्यू टीम आली आपली, रेस्क्यू टीम.
रेस्क्यू टीम काय दिसा ना बाबा.
ये बा मित्रांनो, मित्रांनो, काळा मासा बा. पहा, तीन चार तोंड आहे त्याला.
<laughs> तोंडम आहे तोंडम.
चला, शैलेश भाऊ बाहेर निघलाय, त्याला विचारू कस काय राहिलं. <laughs> तर मित्रांनो, आता पाहून वगैरे आलोय मी, म्हणजे तळ पार तिकडे जाऊन आलो, पण अशी ताणी झाली म्हणजे अशा हाताने ते फुगले. आपल्या संग सुधीर भाऊ गेला होता, इकून संगत निघलो होतो आम्ही. त्यांना लाकडाच्या भरोश्यावर आतमध्ये आला देव. आणि ते पाहता हे दोघ जण, शैलेश आणि कुणाल भाऊ आणि हे इकडे सुधऱ्या. हे आम्ही तिकून जाऊन आलो, मी तर आलो म्हणा इकडे. आणि गट्ट्या ते तिथे बसेल. ओ गट्ट्या, उभं राय. ते पाहते तिथं हात वर कराल देवा. तो अर्ध्या वाटाच दमला. हे दोघं लय फास्ट आले राव. तेव्हा ते सुधऱ्या तिकडे दबूर आला. सुधऱ्या, अय त्या सुधऱ्याला पाहा रे, त्याच्याकडे लाकूड असून देवा कसा दमूर आला. त्याच जागेवर देऊ कवापासून. काही करून पाहू राहिलं ते, पण काही जमान नाही त्याला. आणि तो गट्ट्या तिकडं असा दमलाय देव. आणि मी ते कुणालच्या त्याच्या आधी निघलो तिकडं, म्हणलं भाऊ तुम्ही मौर पाळसान, ते लय लवकर आले. मी इकडं पाण्याच्या वर निघलो आणि ते तिकडे घुसले त्या आतमध्ये. तिला का आलीच ते तिथून इकडं तिथपर्यंत गेले ते. शैल्या दमला.
तो बघ, गट्ट्या गट्ट्या पा, गट्ट्या पा. पलीकडून चालत येऊ राहिला. लय दैन झाली त्याची. यो. हा. मित्रांनो, शैलेश भाऊ आपले पूर्ण तळ पार करून आले. शैलेश भाऊ, कस काय राहिलं?
वा वा, एकदम मस्त राहिलं.
<laughs> पाणी पाणी कसं करतं?
पाणी लय मस्त लोटीत होत माणसाला खाली खाली.
ते सुधऱ्यासाठी काय म्हणणार आहे तुम्ही?
सुधरायला तिकडेच राहू दे अर्ध्या जागा.
आणि वा, चिमण्यान घरटे पा कशी बनलेली आहे इथं. आणि आता आपण कुद्या टाकू थोडा दम खाऊन. हे बघ, घरटे किती भारी आहे. सुधीर भाऊचं स्वागत करायचं आहे आपल्याला हार घेऊन, कारण की आम्ही तळ पार करून आलो तरी माणूस इथंच आहे, ते बी लाकूड घेऊन. म्हणजे तुम्ही विचार करू शकता या गोष्टीचा. हे माणूस पाकच बसला. लाकूड तिथं सोडा, आता कुद्या खाऊ आपण वरून. कस करायला पावल्यावर?
नंबर एक भाऊ, सगळा यामच निघाला.
कस काय झालं ते पाण्यामुळं?
हा मग पाणी भाऊ आज जोड बदक लागायला लागलं. म्हणलं आपण सुधरला आलो राहिलो का पाण्याला आलो राहिलो.
हे माणूस पहा, खूप संघर्ष चालू आहे याच्या जीवनात. याच्या जीवनात येऊनच संघर्ष आहे.
ते वरचा दाखव.
आणि तो पहा वर.
हात वर कर रे.
दैन आहे त्या माणसाची बी. हे मार मोठे म्हणून दोन्ही दोन्ही आले तिकडे तळ पार करायला. त्या दोन्हीचे हात पाय फुगले.
इकडं आणते लाकूड नाही, तुला दगड घाली पाहिजे.
लागले आपल्या पायाला.
मला यायची पंचायत तिकडून आणून रे.
नाही राहू तिथं, आम्हाला कुद्या मारच्या. तू सुखरूप बाहेर निघ.
डोक्यात घेशील आणून.
अरे होय, लय दैन चालू आहे मित्रांनो याची. सुधीर भाऊ पठाडे यांची लाईव्ह दैन, लाईव्ह दैन आहे डायरेक्ट एवढ्या जाग्यात.
नाही.
एवढ्या जागेत बाय तळ पार करून आलो मी.
खा मा कसम, खाओ मा कसम.
तुम्हारी माँ की कसम.
बाय बाय मित्रांनो, मित्रांनो बाय बाय. जातो मी आता, मी जातो बकऱ्या इकडे.
लवकर संध्याकाळी काय नियोजन सांगा.
चालेल, संध्याकाळचं नियोजन ओके डन आहे डायरेक्ट. पाणी प्यायचं पाणी आहे रे इथं, खरंच प्यायचं प्यायचं पाणी नाही. चल संध्याकाळी वर का शाळेवर. चालेल. तर मित्रांनो आपला पाहून वगैरे हा हा पाहून वगैरे ओके झालंय आणि खूप दैन झाली आज पोहायला, पाय दुखतोय आणि आता चाललोय बकऱ्या इकडं. चला सगळी मित्रमंडळी गेली आपली पलीकडे त्यांच्या रस्त्याने आणि आपले बकऱ्या गोर यांना घेऊ. बकरीला मोकळं सोडणे बाकीचे सगळे. हे बघा हे ओढ आहे आपलं, म्हणजे तळ्यातून निघणार पाणी ते ओढ्यानं जातं तिथून तिथून. चला तिथे गेल्यावर बघू. आणि संध्याकाळचं नियोजन थोडं वेगळं आहे आणि ते जरा फिक्स जरा झालं मग ब्लॉग पुढं चालू राहील. पाहूयात संध्याकाळी डायरेक्ट.